सुंदर कुगावचा किल्ला खूपच सुंदर. कुगावचा किल्ला कुगाव गाव व तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर येथे हा किल्ला येतो.
व याला येण्यासाठी पुणे जिल्ह्यातील कळाशी गाव आहे इंदापूर तालुक्यात, हे सोयीस्कर गाव आहे व बोटीमधून आपण 10 मिनिटात गडावर पोहोचून जातो. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला अशी अंडी पक्ष्यांनी दिलेली पाहायला भेटत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अंडी वगैरे पक्ष्यांनी दिली आहेत, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचा हात लावायचा नाही, फक्त बघा आणि काही करू नका. पळसदेव मंदिर पाहून झाल्यावर हायवेला लागायचे व हायवेला लागल्यानंतर इंदापूर रोडने पुढे 5 किलोमीटर गेल्यानंतर कळाशी फाटा लागतो व कळाशी फाट्यापासून आपणाला साधारण 12 किलोमीटर अंतरावर कळाशी गाव आहे व गावामधून आपणाला बोटीने प्रवास करून 10 ते 15 मिनिटात आपण या किल्ल्यापाशी पोहोचून जातो. मानशी 30 रुपये आपणाला जाण्यासाठी व येण्यासाठी 30 रुपये घेतात. जाण्यासाठी वेळ आपणाला 15 मिनटं पुरेसा होऊन जातो. छोटेखानी किल्ला आहे. जवळपास हा किल्ला 10 महिने पाण्यात असतो. असा हा आपण किल्ला पाहण्यासाठी जात आहे. या किल्ल्यावर आपणाला सैराट चित्रपटाचे शूटिंग झाले आहे. ते कळाशी गाव आहे. कळाशी गावातून आपण या लॉन्चने गडावर पोचून गेलो. 15 मिनिटात आपण लॉन्चने गडावर पोचून जातो. चला आता गड पूर्ण व्यवस्थित पाहून घेऊ. चला गडाचे आपण आता सर्व अवशेष पाहून घेऊ. शेती झाली आहे. मस्त. हा एक बुरुज व्यवस्थित आहे, दरवाजा आहे, तो पाहू आपण. प्रथम आतमध्ये जाऊन आतील भागाचे दर्शन घेऊ. पाठीमागच्या वेळेस आपण आलो होतो त्यावेळेस पाणी खूप होतं, त्यामुळे जास्त आपणाला फिरता आलं नव्हतं, परंतु आता आपणाला व्यवस्थित फिरता येत आहे.
हा मुख्य दरवाजा असणार, गोमुखी पद्धतीचा दिसतोय. आतील बाजूस अजून आपणाला दरवाजाचे अवशेष दिसत आहेत. बुरुज खूप मोठा बुरुज आहे, पाहू शकतोय आपण. आता आपण वरच्या बाजूने गड पाहून घेऊ. हे असे आपण या बुरुजाच्या वरच्या बाजूने पाठीमागच्या वेळेस गेलो होतो. पाणी होतं पूर्ण त्यावेळेस. या बाजूला भरपूर मोठा किल्ला आहे, ते एक मंदिर आहे. हा बुरुजाचाच भाग आहे. अगदी किल्ल्याचे अवशेष त्या ठिकाणापर्यंत आहेत. बुरुज त्या मंदिरापाशी जर पॉसिबल झालं तर जाऊ आपण. तटबंदीचा भाग असा.
हे असं एक भुयार आहे, बरंच मोठं आहे. एक विहीर आहे, तीही पाहू जाऊन. प्रथम वरचा भाग पाहून घेऊ वरून, नंतर आतल्या बाजूला जाऊ. एक मंदिर आहे प्राचीन, जाता येत नाही त्या ठिकाणी. त्या ठिकाणी एक मंदिर आहे, परंतु जाणं जरा अजून मुश्किल आहे, पाणी भरपूर आहे, त्यामुळे नाही जाऊ शकत आपण. आणि हा मागचा भाग, ही तटबंदी आपणाला त्या गावातून दिसून येते. हा एवढा किल्ल्याचा घेरा, 1 2 3 आणि आपण उभा आहे त्या ठिकाणी एक, असे 4 ठिकाणी 4 बुरुज पाहायला भेटतात किल्ल्याचे. ही विहीर पाहू शकता ती एक विहीर आहे किल्ल्यामध्ये. आणि ह्याचं एक हे असे वाड्यांचे चौथरे आहेत आतमध्ये. हा बुरुज पहिला या बाजूचा व ही विहीर आणि हे रांजण असावं पाणी साठवण्यासाठी. हे पाहून आपण आता या लास्टच्या भागात येऊ. या दरवाजा पहा, या बाजूला एक पाहायला भेटत आहे. हा एक बुरुज मोठा आहे. किल्ल्याचा घेरा. आता मस्त गवत आलं आहे. संपूर्ण किल्ल्यामध्ये आपणाला जसं गवत पाहायला भेटत आहे. पाठीमागच्या वेळेस आलतो त्यावेळेस सुद्धा इथे अंडी होतीत, याही वेळेस अंडी आहेत.
कुगावचा किल्ला माझा 465 नंबर किल्ला आहे.
किल्ल्यामध्ये अशी एक आता विहीर आहे, त्या विहिरीपाशी आपण पोहोचलो आहे.
किल्ल्यामध्ये सुस्थितीत असणारी ही चांगली विहीर आहे.
व विहिरीच्या बाजूला आपणाला एक असं एक वास्तू अशी पाहायला भेटत आहे. ही गाळानं भरली सध्या, परंतु सुंदर असणार वास्तू ही त्यावेळेस. आणि किल्ल्याचा नजारा एका ठिकाणावरून असा दिसत आहे.
सोलापूर जिल्ह्यातला माझा अजून एक गड हा झालेला आहे व एकच माझा गड राहिलेला आहे, तो एक गिरिदुर्ग गड आहे. त्या गडाचे नाव आहे अंजनडोह. तोही आपण नक्कीच करूया पुढच्या वेळेस.
14 किल्ले आपल्या आतापर्यंत झाले आहेत सोलापूर जिल्ह्यातील व अंजनडोह जो एकमेव सोलापूर जिल्ह्यातील गिरिदुर्ग किल्ला आहे तो राहिला आहे व तोही आपला लवकरच होऊन जाईल. असा हा मार्ग आहे, भुयारी मार्ग. थोडा वास येत आहे यात.
या ठिकाणी अजून थोड्या दिवसांनी आलो असतो तर त्या मंदिरामध्ये आपणाला जाता आलं असतं. पाणी कमी झाल्यावर अजून थोडी वाट पाहायला पाहिजे होती. आपला आता किल्ला पाहिला आहे व
सैराट या पिक्चरची शूटिंग या गडावर झालेली होती. जे गाणं होतं सैराट झालं जी, ते येथेच वर बसून काढलेला शॉट होता. तर असं खूपच सुंदर असा हा गड आहे. प्रत्येकाने नक्कीच एकदा तरी भेट द्यावी.
गडावर बऱ्याच ठिकाणी दगड हे जे पडणे आहेत त्या ठिकाणी पाहू शकतोय पुन्हा तसा व गडावर येताना काळजीपूर्वक या. कमान.
येथे आज गडाची सर्वात सुंदर वास्तू ही आहे.
पाणी या ठिकाणी ना पाणी जायचा चान्स नाही रूममधून, त्यामुळं मासं मरून पडल्या तिथे. आत रूम आहे परंतु त्यात पाणी संपल्यानंतर बाहेर माशांना बाहेर येण्यासाठी चान्स नसल्यामुळे त्या ठिकाणी मरून पडलेत मासे.
या ठिकाणी गडाचा एक रूम आहे. मी जे एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा खूपच सुंदर असा हा किल्ला आहे.
या ठिकाणी परशा व आर्ची हे बसले होते.
जाळ्यामध्ये अडकलेले पाहायला भेटत आहेत. कुगावच्या किल्ल्याचे मेन अट्रॅक्शन हा भाग आहे, परंतु हा भाग पाहण्यासाठी जवळपास 10 मे नंतर येथे आला तर तो पाहता येतो, त्याच्या अगोदर पाणी असतं. हा खूपच सुंदर भाग आहे गडाचा. या ठिकाणी नक्कीच भेट दिली पाहिजेत किल्ल्यामध्ये. पक्ष्यांची अंडी आहेत त्याच्यावर, अशी अंडी घालून ठेवली, त्यामुळे हे ओरडतात जोराजोरात.
अशी बोट, हा असा बुरुज आहे, तो एक बुरुज मगाचा. या ठिकाणी मासे पकडत आहेत. व्यवस्थित असा हा बुरुज व ही तटबंदी पाहायला भेटत आहे. ही तटबंदी अगदी या शेवटच्या भागापर्यंत असणार. बोट आपली आता या बाजूची निघाली आहे. तर या ठिकाणी पोहोचून जाईल. गडाचे एकदा पुन्हा निरीक्षण करू व्यवस्थित असं. समोर पाहू शकतोय बोट आता येत आहे व आपण या बोटीने आपण परतीचा प्रवास चालू करू. समोर दिसत आहे बोट आपणाला आता येताना व आपली जी बोट आहे ही या बाजूला गेली होती. या ठिकाणावरून आपण असं पाहिलं तर असं पूर्ण किल्ला पाहायला भेटत आहे व किल्ल्याचे आपण विहंगम दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघत आहे. निजामाने देवराव इनामदार, जिजाबा इनामदार व नागोबा इनामदार यांना कुगाव व परिसरातील 5 गावे इनाम वतनात दिली होती. सुमारे 400 वर्षापूर्वी भीमा नदीच्या तीरावर हा भुईकोट किल्ला इनामदार बंधूंनी बांधला. या किल्ल्याच्या संरक्षित भिंती सुमारे 15 फुटापेक्षा जादा रुंदीच्या आहेत. तसेच चारी बाजूला मोठमोठाले बुरुज होते. त्यामधील एकच बुरुज आता अस्तित्वात आहे. त्याची आता काही प्रमाणात पडझड झाली आहे. या किल्ल्याचा मुख्य दरवाजा पुण्याच्या शनिवारवाड्यापेक्षाही मोठा होता, पण त्याचा प्रत्यय आता येत नाही. या किल्ल्यातून नदीच्या पात्रापर्यंत भुयारी मार्ग होता. किल्ल्याला एकूण 3 प्रवेश होती. यातील प्रमुख दरवाजाच्या दोन्ही बाजूस उंच मनोरे आहेत. समोरून पाहताना हे मनोरे एखाद्या मिनारासारखे भासतात. मुख्य द्वाराशेजारी देवडी असून तिला कमान असलेली रुंद खिडकी आहे. किल्ल्याला एकूण 6 बुरुज होते. त्यातील काहींची पडझड झाली आहे. त्याचा आकार साधारण चौरस आहे.
गडाकडे जाताना या ठिकाणी एक प्राचीन विहीर पाहायला भेटते, अशी पुरातन विहीर. होता. मग पुन्हा डावीकडे काटकोनात शेवटपर्यंत जाताच एक चोर दरवाजा, बुरुज, तलाव आणि एका बेटासारखे दिसणारे मंदिर नजरेस पडते. इथे एक अर्धवट तुटलेले रांजण पाहायला भेटते. गडाच्या मध्यभागी वाड्याचे चौथरे आहेत. गडाच्या मध्यभागी वाहून आलेली माती भरली आहे, त्याच्यामुळे आपणाला या ठिकाणी आता गाळ साचलेला मोठ्या प्रमाणात.